प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळा छंद असतो. असाच पंढरपूर तालुक्यातील देगाव येथील चांगदेव दानवे यांचा देखील अनोखा छंद आहे. दानवे यांना वजनाने जास्त असणाऱ्या विविध प्रकारच्या चपला वापरण्याचा छंद आहे. तब्बल शंभर घुंगरू असलेली, सात नागांचा फणा असलेली सहा किलो वजनाची पंचवीस हजाराची नागिन चप्पल चांग चांगदेव दानवे वापरतात. या चप्पलबरोबर त्यांच्याजवळ अनेक प्रकारच्या चप्पल जोड्या आहेत. एकोणीसशे बहात्तर सालापासून अशा चप्पल वापरण्याचा त्यांना छंद आहे. त्यांच्या वयाच्या अकराव्या वर्षापासून दानवे हे नागिन चप्पल वापरतात. त्याकाळी हा चप्पल पंधरा रुपयाला मिळत होती. ती चप्पल आता अकरा हजार ते पंचवीस हजार रुपयांपर्यंत मिळते अशी प्रतिक्रिया आहे.
माझं ग पंढरपूर तालुक्यातलं देगाव माझं गाव आहे. त्या गावामध्ये मी ग्रामपंचायतमध्ये शिपाई म्हणून काम करतो आणि छोट्या मोठ्या पिक्चरमध्ये सुद्धा मी कामकाज करतो शकतो करतो. आणि हा चप्पलचा जे नाद आहे माझा एकोणीसशे बहात्तर सालापासून मला नाद आहे आणि माझ्या वयाच्या अकरा वर्षापासून मी ही चप्पल वापरतो. त्या साली चप्पल पंधरा रुपयाला चप्पल मिळत होती. वयाच्या अकराव्या वर्षी माझ्या चप्पल पंधरा रुपये मिळते. ती चप्पल आता एक अकरा हजारची आहे, एक स तेरा हजाराची आहे आणि एक पंचवीस हजाराची चप्पल आहे. अशा तीन चप्पल आहेत. त्यातली एक चप्पल मात्र माझी मेन आहे. ती चप्पल अशी आहे की तिला शंभर घुंगरू आहेत, नागाच्या फड्या सात आहेत, एका चप्पलला सात फड्या, अशा सात फड्याच्या नागाच्या दोन चप्पल आहेत. त्यामुळं मी ही चप्पलीचं नाग नाव ही नागिन ठेवलेलं आहे. असं ह्याचं कहाणी आहे. आणि मी आत्ता माझं वय चौसष्ट वय चालू आहे तरी मी ही चप्पल वापरतो. काय माझा गुडघा दुखत नाही, पाय दुखत नाही, काय सुद्धा काय सुद्धा नाही. अगदी आयशी आराममध्ये आहे. माझ्या आईवडिलाची आशीर्वाद व माझ्या गावाचा आशीर्वाद व माझ्या संदावळी.
Loknayak news.